Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना. तर आता वसुबारस नंतर आपण पूजा बघणार आहोत धनतेरसची. तर धनतेरसची पूजा मांडणी कशी करायची, त्याच्या कोणकोणते मंत्र आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणकोणत्या धान्यांचा वापर करायचा आहे पूजेसाठी, ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर धन्वंतरी देवाच्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते ती धन्वंतरी देवांची. धन्वंतरी देव हे आरोग्याची देवता म्हणून मानले गेलेले आहेत. समुद्र मंथनामध्ये जेव्हा समुद्र मंथनामध्ये जेव्हा चौदा रत्ने निघाली तेव्हा त्यातील पाचवं रत्न हे धन्वंतरी देव हे होते. धन्वंतरी देव हे महाविष्णूंचाच एक अवतार आहे. आता बघा, प्रत्येकाला वाटत असतं आपण कधीच आजारी पडायला नको किंवा आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे. आपल्याला कधीच आपले प्रत्येक आईला वाटतं आपली मुलं कधी आजारी पडायला नको. परंतु ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे आयुर्विज्ञान आहे याचे देवता हे धन्वंतरी देव मानले गेलेले आहेत. तर त्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आपण प्रत्येकजण पैसा खूप कमवत असतो, परंतु बघा आपण म्हणतो आपल्याकडे पैसा आहे, पण काही लोक म्हणतात खूप पैसा आहे पण माझ्याकडे सुख नाही, किंवा घरामध्ये सर्व सुख असतानाही मला काही खाण्यासाठी म्हणजे काही बघा प्रत्येकाला काही शुगर वगैरे असे प्रॉब्लेम असतात, मग त्यांना काही गोड खाता येत नाही किंवा असं काही प्रत्येक काही काहीच्या खाण्यावर खूप पथ्य असतात त्यांना. तर बघा आपलं शरीर असेल चांगलं तरच आपण काही चांगलं काम करू शकतो किंवा आपलं जे आपली जीवनशैली आहे ती व्यवस्थितपणे जगू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला आपलं शरीर हे सुदृढ असणं खूप गरजेचं आहे. तर शरीर देखील आपले एक धनच आहे. तरी देवांचं हे आपल्याला दिलेलं वरदान आहे की बघा आपण आयुष्यामध्ये सर्व काही कमवू शकतो, पण ते पण आपलं जर शरीराने आपल्याला व्यवस्थित साथ दिली तरच आपण त्या गोष्टी कमवू शकत असतो. आपल्याला या दिवशी धन्वंतरी देवाला हीच प्रार्थना करायची आहे की जरी मला एखादी व्याधी असेल तर ती पण दूर कर आणि माझं आयुष्य किंवा माझ्या माझ्याबरोबरच माझ्या कुटुंबाचं आणि या सर्व आजूबाजूचे आपले जे लोक आहेत त्यांचं देखील आयुष्य हे निरोगी असू दे. आपल्याला हीच प्रार्थना धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवांना करायची आहे. तर चला आता आपण बघून घेऊ आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. तर आपण आता सर्वात प्रथम इथं मी एक पाट ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण आपल्या कुठल्या पण पूजेची सुरुवात किंवा आपल्या कुठल्या पण सेवेची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करून घेत असतो. तर आता मी इथं दिवा ठेवून घेत आहे. मी अशा पद्धतीने इथं दिवा ठेवून घेतलेला आहे. त्याला आता आपण फूल वाहून घेऊ.
त्याला आपण हळद कुंकू वाहून घेणार आहोत. कुठल्या पण पूजेची सुरुवात आपल्याला अग्निदेवाच्या साक्षीनं करायची असते. दिव्याला आपण नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी आपल्या डावा आहे तिथं मी एक तांदळाची रास करून घेतलेली आहे, त्यावर हळद कुंकू वाहून घेतलेला आहे. त्यावर मी आता हा एक कलश ठेवून घेणार आहे. कलश मी इथं स्टीलचा घेतलेला आहे, तुम्ही तांब्याचा असेल तर तांब्याचा पण घेऊ शकता. त्यामध्ये बघा मी पाणी टाकून घेतलेलं आहे, पाणी आहे त्यामध्ये हळद कुंकू टाकून घेतली आणि अक्षता आणि फूल सुपारी पण त्यामध्ये अर्पण केलेली आहे. वरती मी आंब्याची पानं ठेवलेली आहेत आणि इथे एक नारळ ठेवलेला आहे. नारळाला देखील मी हळद कुंकू वाहून घेतलेले आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही हळद कुंकवाची मी बोटं ओढून घेतलेली आहेत. सुरुवात करताना सगळ्यात अगोदर आपण कुठली देखील पण पूजा असो बघा, आपल्याला सर्वात प्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची असते. तर आता आपण इथं गणपती बाप्पांची सेवा गणपती बाप्पांची स्थापना करून घेऊ. तर बघा मी इथं आहे ना अशा पद्धतीचे दोन विड्याची पानं घेतलेली आहेत, तर ते इथं मी ठेवून घेत आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण मी पाण्याने अभिषेक करणार आहे. तर अभिषेक करताना आपल्याला ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः अशा पद्धतीने आपल्याला तीन वेळेस अभिषेक करून घ्यायचा आहे. आता आपण ही गणपती बाप्पांची मूर्ती एका स्वच्छ कपड्याने पुसून आपल्याला ह्या विड्याच्या पानांवर ठेवून घ्यायची आहे. मी आता ही गणपती बाप्पांची मूर्ती इथं ठेवून घेतलेली आहे. आपण त्याला आता हळद कुंकू आणि अक्षता वाहून घेणार आहोत गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना आपण एक लाल फूल ठेवणार आहोत. मी आता इथं गुलाबाचं फूल घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही झेंडूचं, शेवंतीचं कुठलं पण घेऊ शकता. आणि आता आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता मी इथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतलाय गणपती बाप्पांना. आता याच्यानंतर त्यानंतर आता इथं बघा मी परत हे जोड पान घेतलेलं आहे, म्हणजे विड्याचे दोन पानं असे एकावर एक ठेवून घेतलेले आहे, ते पण इथं ठेवून घेणार आहे मी. आता बघा आपल्याला इथं आपली महालक्ष्मीची जी मूर्ती आहे ती आपल्याला इथं ठेवायची आहे. आता बघा काहींकडे चांदीची महालक्ष्मीची मूर्ती असते किंवा एक छोटासा फोटो असतो, आपण छोटासा इतका छोटासा फोटो असेल तरी चालेल. काहींकडे श्रीयंत्र असतं, लक्ष्मीचं स्वरूपच आहे श्रीयंत्र म्हणजे, ते तुम्ही इथं ठेवलं तरी पण चालेल. आता बघा काहींकडे बघा आपल्याकडं आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला इथे कॉईन ठेवत असतो लक्ष्मीचा, त्याच्यामध्ये लक्ष्मी, कुबेर आणि इकडं गणपती असे देखील एक छोटंसं कॉईन मिळतो. तर तसंच कॉईन आहे माझ्याकडं, तर मी तो ठेवून घेणार आहे. मग इथं तुमच्याकडे लक्ष्मीची छोटी मूर्ती असेल तरी पण चालेल. आता मी त्या कॉईनला इथं अभिषेक घालून घेते. म्हणजे आपल्याकडं जर समजा आपल्या जर महालक्ष्मी अष्टकम पाठ असेल तर ते आपण म्हणू शकतो, श्री सुक्तम पाठ असेल तर ते एक वेळेस म्हटलं तरी चालेल, किंवा आपला महालक्ष्मीचा मंत्र आहे तो एक म्हटला तरी चालेल, किंवा आपलं एक बीज मंत्र आहे बघा महालक्ष्मीचा, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः असं म्हटलं तरी देखील चालेल. मग त्या पद्धतीने आता आपण इथं जशी गणपती बाप्पांची मूर्तीची जशी आपण अभिषेक करून घेतला तसंच हा पण अभिषेक करून घ्यायचा आहे. व्यवस्थित पुसून इथं ठेवलेला आहे, त्याला देखील आता आपण हळद कुंकू वाहून अक्षता वाहणार आहे. महालक्ष्मीला देखील आपण एक लाल फुल अर्पण करून घेणार आहोत. तर माझ्याकडे इथं गुलाबाचं फुल आहे, ते देखील मी इथं ठेवून घेतलेलं आहे. आता बघा, सर्वात प्रथम आपल्याला आपण ही पूजा करत आहे तर ती आहे आपल्या धन्वंतरी धनत्रयोदशीच्या दिवशी जे आपल्याला पूजा करायची आहे ते आपण करू करत आहोत. तर पूजा करताना सर्वात प्रथम आता आपल्याकडं इथं पाहिजे होता तो आपल्याला धन्वंतरी देवतेचा फोटो. आता बघा माझ्याकडं आहे ना होता बरं का तो फोटो, पण नेमकी तो तो खराब झालाय तर तो मी विसर्जन केलेला आहे. तर आता माझा तो मी ऑर्डर केलेला आहे, तो यायला उशीर होईल, त्यामुळं मग मी आता धन्वंतरीच्या धन्वंतरीच्या देवांचं स्वरूप म्हणूनच एक मी आता सुपारी ठेवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी आधी खाली इथं तांदळाची रास करून घेते. तांदळाची रास करून घेतलेली आहे इथं, आणि त्यावर मी आता हळद कुंकू वाहते. हळद कुंकू वाहिल्याच्या नंतर आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. आता बघा ही मी सुपारी घेतलेली आहे, त्या सुपारीला देखील आपण एक अभिषेक करून घेणार आहोत. तर आता धन्वंतरी देव हे आपलं महालक्ष् महाविष्णूंचाच अवतार आहे, त्यामुळे आपण अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेव. आता आपण ही सुपारी इथं व्यवस्थित स्वच्छ कापडाने पुसून इथं आपण ती स्थापन केलेली आहे. आता ही लक्ष्मी म्हणजेच ही आता ही सुपारी म्हणजेच आपलं धन्वंतरी देवांचं स्वरूप आहे, आता असं आपण मानणार आहोत. तर आपण आता त्यांना देखील आपण एक फुल अर्पण करून घेणार आहोत. मी अशा पद्धतीने एक फुल अर्पण करून घेतलेलं आहे. आता बघा माझ्याकडे ना आपला Swami Samarth सेवा केंद्रामध्ये ना एक विष्णू सहस्रनामाचे हे पुस्तक मिळतं बघा. तर त्यामध्ये पण बघा विष्णू आणि महालक्ष्मीचा हा हे पुस म्हणजे फोटो आहे त्यावर, तर मग मी त्याचं देखील पूजन करून घेणार आहे. ते मी इथं असं उभं ठेवते, त्यांचं पूजन करून घेते.
त्यांचं पूजन असं झाल्याच्या नंतर बघा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी ना आपल्या घरामध्ये जे काही अन्नधान्य आहे किंवा जे आपलं कडधान्य आहे आपण त्याची पूजा करून घेणार आहोत. तर बघा त्या दिवशी आपल्याला आपल्या सप्तधान्यांची पूजा करायची असते किंवा तुम्ही पाच धान्यांची देखील करू शकता किंवा तीन धान्य असतील तर तीन धान्यांची देखील करू शकता. तर बघा मी इथं अशा पद्धतीने गहू, त्यानंतर साबुदाणा ठेवलेला आहे इथं, त्यानंतर इथं हरभरे देखील ठेवलेले आहेत आणि तांदूळ घेतलेले आहेत इथं अशा पद्धतीने घेतलेलं आहे. हे बघा, तर आपल्या घरामध्ये ज्या ज्या कडधान्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. काहीच नसेल तर आपल्याकडे घरामध्ये बघा चार पाच प्रकारचे डाळी असतात. तर गहू तर समजा असं गहू बाजरी तर आपल्या घरात असतेच, गहू बाजरी तांदूळ घेऊ शकता, हरभऱ्याची डाळ घेऊ शकता, तूर डाळ, अशा जे आपल्या घरामध्ये जे काही कडधान्य असतात ते देखील घेतले तरी चालतील. धन्वंतरी देवांना एकच प्रार्थना करायची आहे की या जगाच्या पाठीवर कधीच कोणाला अन्नधान्याची कमी पडू देऊ नको आणि सर्वांना सुखी समाधानी ठेव, अशी आपल्याला धन्वंतरी देवांना प्रार्थना करायची आहे. कधी कोणी जास्त कधी या जगामध्ये कधी कोणालाच महामारीचा सामना करू करावा लागू नये ही देखील आपल्याला धन्वंतरी देवांकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे धन्वंतरी देवतांचं प्रतिनिधित्व करणारी काही वस्तू पण ठेवणार आहोत आपण. त्या म्हणजे हे बघा, आता मी इथं तुळस ठेवलेली आहे, ही तुळस. त्यानंतर आपण जे लिंबू आपण आहारामध्ये वापरत असतो बघा लिंबू, त्या लिंबाचे मी इथं पानं ठेवलेले आहेत. त्यानंतर हे बघा कडू लिंबाचे पानं आहेत हे, तर हे कडू लिंब. आणि त्यानंतर इथं कोरफड पण मी घेतलेली आहे, बघा कोरफड ॲलोवेरा म्हणतात त्याला. तर हे हे आयटम मी अशासाठी ठेवलेले आहेत की ते आता धन्वंतरी देवतांच्या समजा आपण इथं प्रतिमा ठेवणार होतो तर आपल्याकडं प्रतिमा नाही त्याची त्यांची, तर आता ह्या ज्या गोष्टी आहेत कोरफड किंवा कडुनिंब जे मी घेतलेलं आहे इथं, तर ते धन्वंतरी देवांचं इथं प्रतिनिधित्व करत आहेत. ह्या गोष्टी आपल्या आयुर्वेदामध्ये वापरल्या जातात. तर ह्या ह्या वस्तूंचं देखील आपल्याला त्या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. तर मी त्यांना देखील आता हळद कुंकू वाहणार आहे. ह्या वस्तू आपल्या आरोग्य आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं काम करत असतात. त्या त्यानंतर एक विड्याचं पान देखील आहे. विड्याचं पान बघा आपल्याला भरपूर का साऱ्या आजारांवर उपयोगी येतं, त्याची देखील मी पूजा करून घेणार आहे. आणि ह्या वस्तूंना देखील मी एक फूल अर्पण करून घेणार आहे.
धन्वंतरी देवांना गुळ खोबरे सॉरी त्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवांना धने आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता बघा मी त्यावर हे ना हे तुळशीचं पान अर्पण करून घेतलेलं आहे इथं आणि आपण हा सर्व नैवेद्य धन्वंतरी देवांना अर्पण करणार आहोत. धन्वंतरी देवांना धने आणि गुळाचंच नैवेद्य लागणार आहे. तुम्ही बाकीचा दुसरा कुठलाही नैवेद्य नैवेद्य ठेवला तरी चालेल, परंतु त्याबरोबर आपल्याला धने आणि गुळ हे खूप महत्त्वाचे आहेत. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आता ही अगदी सोप्या पद्धतीने मी मांडणी सांगितलेली आहे तुम्हाला कशी करायची काय आहे ते. आता त्यानंतर आपल्याला बघा आपण गणपतीची आरती करून घेणार आहोत. त्यानंतर आपण महालक्ष्मींचं स्थापना केली तर महालक्ष्मींची देखील आपल्याला आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवांची पण आरती करून घ्यायची आहे. तर आता हे सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला काही सेवा पण करायच्या आहेत. तर सेवा कशा करणार आहोत आपण, तर सेवा करताना आपल्याला सर्वात प्रथम आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करणार आहोत. तर हे बघा मी हे पुस्तक ठेवलेलं आहे इथं, तर हे विष्णू सहस्रनामाचंच पुस्तक आहे. तर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं तर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आपण एक वेळा का कालभैरवाष्टक देखील म्हणणार आहोत आणि आपल्याला महामृत्युंजय महामृत्युंजय मंत्राचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. तर आता आपण इथं कालभैरवाष्टक का म्हणणार आहोत, तर कालभैरवाष्टक म्हणजे आपलं धन्वंतरी देवता जे आहे ते आपल्या विष्णू महाविष्णूंचाच एक अवतार आहे, त्यामुळे आपल्याला कालभैरवाष्टकांचं देखील पठण करायचं आहे. आपल्याला गीतेच्या पंधराव्या अध्यायाचं देखील पठण करायचं आहे. तर अशी खूप साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजेची मांडणी आहे धनत्रयोदशीच्या दिवशीची. तर आता हे सर्व झाल्याच्या नंतर आपण उत्तर पूजा करणार आहोत. तर आता ही ही पूजा आपण करणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी सहा ते आठच्या दरम्यान आपण ही पूजा करू शकतो. तर मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा म्हणजे आपल्याला आता ही पूजा जी मांडणी मांडणी केलेली आहे आपण, तर ती आपण दुसऱ्या दिवशी उचलणार आहोत. तर आता त्याच्यासाठी जे आपण गणपतीची मूर्ती घेतलेली आहे किंवा जे आपलं महालक्ष्मीची मूर्ती आहे त्या त्यांना व्यवस्थित अभिषेक घालून आपण त्यांची रोजची जी जागा असते त्या जागेवर आपण ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये जे पान फुलं आणि काही हे जे पानं वगैरे वापरलेले आहेत यांचं आपण निर्माल्यामध्ये यांचं विसर्जन करणार आहोत. आपण हे जे कडधान्य किंवा जे धान्य घेतलेलं आहे याच्यामध्ये, तर हे आपण जे आपले आपले जी रोजची जागा आहे त्यावर ठेवून देऊ शकतो. आपल्याला धने आणि हे गुळ आहेत, गुळ आपण गुळ आपण स्वतः प्रसाद म्हणून खाऊ शकतो, घरातल्या इतरांना दिला तरी चालेल. आणि धन्यांचा वापर आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला परत लागणार आहेत हे धने, तर आपण हे व्यवस्थित ठेव असेच ठेवायचे धने. आणि आपल्याला हे जे नारळ आहे ते परत महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी लागणार आहे, दिवाळीच्या दिवशी. ह्या दोन वस्तू आपण तशाच ठेवल्या तरी चालतील. खोबऱ्याचं देखील तसंच आहे, आपण खाऊ शकतो प्रसाद म्हणून किंवा भाजीला किंवा खिरीला देखील त्याचा वापर केला तरी चालेल. यातील जे पाणी आहे ते तुळस सोडून आपण बाकीच्या इतर कोणत्याही झाडाला टाकू शकतो. पद्धतीने अगदी सो साधी सोपी पद्धत दाखवलेली आहे तुम्हाला धनतेरसच्या पूजेची. तर सर्वांनी अशाच पद्धतीने पूजा करण्याचा प्रयत्न करा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. आपण जे धान्य वापरलेलं आहे ते देखील आपल्या घरामध्ये रोजच्या रुटीनमध्ये आपण जे वापरतो तेच धान्य मी इथं वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्वांनी पूजा करण्याचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.